नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य कर्मचारी सेवा नियमावलीत महत्त्वाचे बदल, सरकारने घेतला मोठा निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य कर्मचारी सेवा नियमावलीत महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे आणि सरकारने नुकताच मोठा निर्णय घेतलेला आहे. बदल झालेले महत्त्वाचे मुद्दे चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रिया अधिक पारदर्शक व संगणीकरण पद्धतीने होणार असून जिल्हा व विभागीय बदल्यांसाठी ऑनलाईन अर्ज सक्तीचा करण्यात आलेला आहे. काही संवर्गातील सेवानिवृत्ती वयोमर्यादेत बदल केला असून विशिष्ट पदावरील कर्मचारी 62 वर्षापर्यंत सेवा देऊ शकतील. मात्र यासाठी कार्यक्षमतेचा आढावा घेण्याचीही अट ठेवण्यात आलेली आहे. सेवादोष किंवा गैरव्यवहारासंदर्भातील शिक्षा प्रक्रियेला आता ठराविक वेळ मर्यादा असणार आहे. निलंबनाच्या कालावधीबाबत आता वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियमित पुनर्परीक्षा सक्तीची होणार आहे. राज्य कर्मचारी महासंघाने या नव्या बदलांचा स्वागत केला असला तरी काही अटीबाबत मात्र अजूनही नाराजी व्यक्त केली जात आहे. शिस्तभंग प्रक्रियेत वेळ मर्यादा योग्य आहे, मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मनमानी निर्णयाला चाप कसा लागणार असाही प्रश्न आता संघटनांनी केलेला आहे. ही सुधारित नियमावली 1 ऑगस्ट 2025 पासून सर्व विभागामध्ये लागू होणार असून राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांना याबाबतचे परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे.